जय लक्ष्मी माता. श्री काशीखंड कथासार, अध्याय सातवा, यमादी लोकांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. अगस्ती मुनी लोपामुद्रांना शिवशर्मा विप्रांची कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, पापांना भिवून शिवशर्म्यांनी तीर्थयात्रादी पुण्यकर्मे केली. त्यांना घेऊन शिवदूत वैकुंठाकडे निघाले. पुण्याईने पवित्र झालेल्या त्यांच्या सूक्ष्मदेहाला यमलोकातील हाल सोसवावे लागले नाहीत. मार्गामध्ये त्यांना वेगवेगळे लोक दिसत होते. ते पाहून त्यांच्या मनात जिज्ञासा उत्पन्न होत होती. एके ठिकाणी सोन्यासारखा चकचकीत प्रदेश दिसला. शिवशर्म्यांनी शिवदूतांना विचारले, कोणता प्रदेश आहे? तेव्हा त्यांनी त्यांच्या पुण्याईची प्रशंसा केली व म्हणाले, या पीतवर्ण सूक्ष्मलोकाला पिशाच्च लोक म्हणतात. भूलोकी कपट करणारे, पूज्य लोकांचा अपमान करणारे, लाच घेणारे, दुसऱ्यांची निंदा करणारे, दुसऱ्याचे धन लुबाडणारे व परस्त्रीवर कुदृष्टी ठेवणारे महापातकी लोक इथे पिशाच्च होऊन राहतात. त्यांना यमदूत तीस हजार वर्षे शिक्षा करतात. त्यांना अहोरात्र छळतात. उन्हाळ्यात दहा हजार योजने भूमीवर विस्तव पसरवून त्यावर त्यांना बसवतात. कडाक्याच्या थंडीत त्यांच्यावर गारा पाऊस पाडतात. त्या प्रेतात्म्यांना खायला देत नाहीत. त्यांना काटेरी शय्येवर झोपवतात आणि सुळावर चढवतात. अशा प्रकारे अनवर्णित हाल करून पुढे त्यांना यमलोकी पाठवण्यात येते. विमान मार्गक्रमण करत होते. काही अंतरावर स्थूल लोक दृष्टीस पडला. शिवशर्म्यांनी त्याविषयी विचारले असता विष्णुदूत म्हणाले, इथे स्थूल शरीराची काळीकुट्ट भयंकर शरीरे वावरतात. त्यांच्या मनात विचार येत नाहीत. जे लोक भूलोकी दुसऱ्यांचा विचार न करता अनिर्बंध वागतात, द्रव्यलालसेने दानधर्म करत नाहीत, श्रीमंत असूनही धर्मकार्याला मदत करत नाहीत, अमंगळ राहतात व कसलाही विधिनिषेध पाळत नाहीत, अशा दुष्टात्म्यांना स्थूल लोक प्राप्त होतो. यमलोकातील न्यायदानाची वाट पाहत त्यांना अशा घाणेरड्या देहाने लक्ष वर्षे तिष्ठत थांबावे लागते. पुढे गंधर्व लोक लागला. विष्णुदूत म्हणाले, इथे जे दिव्य शरीराचे लोक दिसत आहेत त्यांना गंधर्व म्हणतात. ते नृत्य, गायन, वादन व संगीत यात निष्णात असतात. ते आपल्या कला सादर करून देवांचे मनोरंजन करतात. वैकुंठाकडे जाताना नंतर यमपुरी लागली. यमधर्म सिंहासनावर बसले होते. ते शिवशर्म्यांचे दर्शन घेण्यासाठी सेवकांसह बाहेर आले. त्यांनी विमानातील सर्वांना आदराने नमस्कार केला व शिवशर्म्यांना म्हणाला, तुम्ही फार पुण्यवान आहात म्हणून तुमचे मायापुरीत निधन झाले आणि आता या दिव्य विमानात बसून तुम्ही विष्णुलोकी जात आहात. तुम्ही खरोखरच धन्य आहात. तुमच्या दर्शनाने माझ्या जन्माचे सार्थक झाले. मग त्यांची अनुज्ञा घेऊन ते आपल्या नगरात गेले. तेव्हा शिवशर्म्यांनी विष्णुदूतांना विचारले, यमराज क्रूर आहेत असे मी ऐकले होते, पण मला ते सात्विक वाटले, हे कसे?
विष्णुदूत म्हणाले, जे दुरात्मे असतात त्यांच्यासाठी ते क्रूर असतात. ते पाप्यांना भयंकर शिक्षा देतात. पण तुमच्यासारख्या पुण्यवान लोकांना ते मूळ स्वरूपात म्हणजे देवांसारखे दिसतात. ते धर्मशील व पापभीरू लोकांसमोर विनम्र असतात. ते योग्यांचे मुकुटमणी असून त्यांच्यावर भगवान शंकर प्रसन्न आहेत. ते आपल्या पुण्याईनेच यमपुरीचे स्वामी झाले आहेत. ते महापराक्रमी आहेत. त्यांनीच देवांना ताप देणाऱ्या लवणासुराला ठार मारले. यमलोक बारा लक्ष योजने इतका विस्तीर्ण आहे. त्याच्या चारही दिशांना प्रवेशद्वारे आहेत. यमराज ज्या किल्ल्यात राहतात तो शंभर योजने विस्ताराचा आहे. त्यात एकवीस खणांची रत्नखचित मंदिरे आहेत. त्यांचा गणपरिवार चौदा कोटी इतका आहे. ते दूत भूलोकी संचार करतात. ते पापी लोकांचे सूक्ष्मदेह बांधून नेतात. त्यांचा वाटेत खूप जाच करतात. त्यांना मृत्युलोकापासून शहाऐंशी हजार योजने अंतरावर असलेल्या मार्गावर नेतात. तिथे तापलेल्या लोखंडी खिळ्यांवर चालवतात. त्यापुढे दोन सहस्त्र योजने लांबीच्या तप्त वालुकामय प्रदेशावरून चालवत नेतात. मग त्यांना दहा हजार योजने विस्ताराच्या धगधगणाऱ्या भूमीवरून नेतात. अशा प्रकारे ते यमदूत दुष्ट दुर्जनांच्या वासनात्मक सूक्ष्मदेहाला अनंत यातना.
विष्णुदूतांनी शिवशर्म्यांना यमपुरीतील नरकयातनांचे आणखी भयानक प्रकार सांगितले. ते पुढे म्हणाले, अशा प्रकारे चारही वर्गातील जीव येथे येतात आणि आपापल्या दुष्कर्मांच्या प्रमाणात दुःखभोग भोगून यमधर्माच्या नियमानुसार पुन्हा अधम, मध्यम वा.
उच्च स्थितीला जातात. शिवशर्मा, हे सर्व तुम्हाला भोगावे लागले नाही, कारण तुम्ही पुण्यवान व धर्मशील आहात. सत्कर्मे व परोपकार करणारे आहात. म्हणून ज्या कोणाला नरकयातनातून स्वतःची सुटका करून घ्यायची आहे त्याने प्रयत्नपूर्वक पुण्यकर्मे करावीत. त्यात आळस करू नये. हे घडले नाही तर काशी यात्रा करावी. सत्कर्मांनी स्वर्गादी दिव्यलोकांची प्राप्ती होते, तर दुष्कर्मांनी अधोगती होऊन चौऱ्याऐंशी लक्ष योनीत भटकावे लागते. अध्याय सातवा समाप्त.
श्री काशीखंड कथासार यातील सातवा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे मन दुष्कर्मापासून परावृत्त होईल, म्हणजेच वाईट कर्मांपासून तुम्ही लांब जाल. तसेच वृत्ती धर्मानुगामी होईल, म्हणजेच तुमचं वागणं धर्मानुसार होईल.